मिटा दूंगा तेरी मैं सारी आज शंका। मैं राजा अपने देश का और राक्षस हूँ वन का, राक्षस हूँ वन का।
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे मुलं गेलेली आहे आणि इकडे बघा आता संतर, आता घरी संत्र आहे, तर असे आता खाणं चालू आहे. म्हणजे काम करता करता, खेळता खेळता खाल्ले आणि ठेवले आणि पळाले आता शाळेमध्ये. तर चला मग, आज अंशूचा बड्डेसुद्धा आहे आणि आज रात्री बड्डे पार्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर जमेपर्यंत आज एक रेसिपी करायचा विचार केलेला आहे, कारण आज भाजीचं नाही आहे. तर एक आहे डोक्यामध्ये, तर तीही रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. चला तर मग करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
तर आता ओवी इकडे स्कूलमधनं आली आणि तिला मी गरम गरम दूध आणि पोळी जेवायला दिलं आणि मी पण कालचा किराणा जो आणला होता तो इकडे आता स्टोअर करून ठेवते आहे. आणि एक कमेंट आली होती मला की ताई, तुझ्या आयुष्यात तू एवढी खुश का असते? आणि मी तेव्हा इग्नोर केलं आणि आत्ता आता अजून पुन्हा तेच कमेंट पुन्हा आली की ताई, तू इतकी खुश का असते म्हणून. तर मला पण असं वाटलं आणि जेव्हा माझे रिलेटिव्ह मला बोलते की म्हणजे खरंच आम्ही जेव्हा ब्लॉग बघतो तेव्हा खरंच खूप म्हणजे वेगळंच एक रिॲक्शन आमच्यावर पडते. म्हणजे तू जेव्हा हसून बोलते किंवा जेव्हा तू हसते तर तेव्हा आमच्या पण चेहऱ्यावरचं हास्य समोर येते. म्हणून तर मला पण खूप छान वाटलं की माझ्या हसण्यामुळे तुमच्या पण चेहऱ्यावरसुद्धा तुम्ही हसत आहे. म्हणूनच काही अशा गोष्टी आहेत ज्या की मी स्वतःला अशा लावून घेतलेल्या सवयी आहे, त्या मी नक्की आपल्या एखाद्या व्लॉगमध्ये मी नक्कीच सांगेलच, शेअर करेलच. काही नियम आहे ते मी स्वतः फॉलो करते आणि खूप अशा सकाळपासून रात्रीपर्यंत खूप आपल्या संकट येते, खूप खूप काही असे बोलून जाते लोकं, पण ते काही आपण आपल्या सवयींना आपण आठवलं तर त्या तिथे स्टॉप होते. आपला डोक्यामध्ये काही विचित्र उपक्रम चालत नाही किंवा कोणाबद्दल काही षडयंत्र करावे ते सुद्धा आपल्या डोक्यामध्ये चालत नाही. तर मी माझ्या सवयी लावल्या, त्यापासून मी आता खुश आहे. तर चला आता इकडे करायची आपल्याला भाजी सायंकाळी आणि आज भाजी असणार आहे ते म्हणजे पाहून खूप छान वाटत आहे ना, हो ना? <laughs> तोंडाला पाणी सुटलं असेल. तर आत्ता भाजी करत आहे मी ते शेवभाजी आणि ही शेव मी दिवाळीमध्ये केली होती, तर ती संपली. आता पुन्हा मी ते शेव पुन्हा काढली, कारण आमच्या घरी शेवभाजी भरपूर आवडते म्हणून थोडी काढून घेतली. आणि इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे मी आणि गरम पाणी ठेवल्यानंतर भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण थंड पाणी टाकतो तर उकळी यायला भरपूर वेळ लागते आणि जे आपल्या भाजीतली तर्री आहे तर ते अशी नाहीशी होते, अर्धी तर नाही म्हणजे पांढरी भाजी व्हायला सुरुवात होते. आणि गरम पाणी जर आपण लगेच टाकलं तर भाजीला पटकन उकळी येणार, तेवढा म्हणजे भाजीचा मसाला असा फाटत नाही आणि त्यामुळे भाजी आपली पांढरी होत नाही. म्हणून इकडे मी गरम पाण्याचा यूज करणार आहे. आणि आपले जे कांद्याचा पेस्ट, अद्रक, लसूण, टोमॅटो याचा पेस्ट होता त्याचाच मी इकडे भाजीमध्ये यूज केलेला आहे पेस्टमध्ये. इकडे आता माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि बघा, भाजी खरंच खूप छान आहे. वरून शेव टाकायची आणि 5-10 मिनटं बस उकळी, एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर इकडे मी ओवीला जेवण दिलं. आणि सुलतान मोहब्बत गौरी असा दानिश जो गॅदरिंगमध्ये करणार आहे, त्याचा तो पार्ट आहे, काहीतरी नाव आहे शायद आता, त्याचा ते पार्ट आहे. थोडंसं मी झलक दाखवते. आणि त्याच्या मॅडमनी सॉन्ग पाठवलं, त्या सॉन्गवर आहे. आणि जे सुरुवातीतलं आहे तर ते डान्स आहे आणि तो ते करून दाखवत होता. तर आता तो त्याची डायरेक्ट एंट्री आहे, तर त्याचा जो पार्ट आहे तर त्या पार्टची थोडी एंट्री आणि थोडी झलक मी तुम्हाला दाखवते आता.
सुल्तान मोहम्मद गोरी.
त्याचं नाव आहे ते. हसू नको.
हमारे प्राण लेने यमराज नहीं, ईश्वर स्वयं आते हैं धरती पर। बजे चारों दिशाओं में डंका, कहने को पास कुछ नहीं, बस सोने वाली लंका है। मिटा दूंगा तेरी मैं सारी आज शंका, मैं राजा अपने देश का और राक्षस हूँ वन का, राक्षस हूँ वन का। हट रावण, हाँ रावण, हाँ रावण हूँ मैं। हट रावण, हाँ रावण, हाँ रावण हूँ मैं। तेरे आगे खड़ी मौत का कारण हूँ मैं। हट रावण, हाँ रावण, हाँ रावण हूँ मैं। कीड़ा बरसात वाला सावण हूँ मैं। हट रावण, हाँ रावण, हाँ रावण हूँ मैं। हट रावण हूँ मैं।
अंशू दादा कुठे? अंशू दादा, अंशू दादा कुठे गेला? कुठे गेला अंशू दादा? कुठे, कुठे, कुठे अंशू दादा?
एक
कुठे अंशू दादा?
टू टू स्टाईल आज नाही कधी पूर्ण चिपकून. थांबा, हे तू डान्स कर, डान्स कर, हा, घे.
इथे एक छोटा बेबी आहे, त्याचं नाव हितू हितू म्हणत आहे त्याला, पण त्याचं नाव हितांश असं आहे, म्हणून त्याला हितू हितू म्हणत आहे. तर इकडे आज बर्थडे स्पेशल मेनू आहे इडली आणि सांबार आणि बाकी जणं यायचे आहे आणि सर्वजणं आले की आपण आपल्या बड्डेची तयारी झालीच आहे ऑलमोस्ट. तर सर्वजण आल्यानंतर बड्डे सुरू करत आहे आणि तुम्ही एन्जॉय करा.
हॅपी बर्थडे कोणाचा आहे? हा? दादा.
अशा प्रकारे अंशूचं बर्थडे सेलिब्रेशन फॅमिलीसोबत झालेलं आहे. आणि अंशूचा आणि दानिशचा तुम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघितला असेल, खूप कॉमेडी होता पण. आणि चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. आणि दानिशने जे एक छोटंसं डान्स करून दाखवला, म्हणजे त्याच्या गॅदरिंग आहे, गॅदरिंगमध्ये त्याचा एक विलन म्हणून त्याचा पार्ट आहे, सुलतान मोहम्मद गौरी म्हणून त्याचं. आणि खूप छान करते की नाही करत आणि केलं की नाही आणि समोर म्हणजे त्याची कशी ॲक्शन वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. इकडे आता इडलीचा आस्वाद घेणं चालू आहे. चला मग ठीक आहे, याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. बाय.